वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण थोर पुरुषांच्या बाबतीमध्ये जे काही जयंती वगैरे असले तर ते आपण साजरी करत असतो. तर आज आहे महात्मा गांधी जयंती, महात्मा गांधी यांची जयंती आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती. तर या दोन थोर पुरुषांची जयंती असल्याकारणामुळं आपण महात्मा गांधीजीचा प्रतिमेला पूजन करून आता त्यांच्या प्रती, देशाच्या प्रती ज्या काही चांगल्या भावना असतात आपल्या जागृत झाल्या पाहिजे, तुम्हा आम्हाला सगळ्या त्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजे. म्हणून त्यासाठी आपण काही एक संदेश आणि काही नारे देणार आहोत. तर सर्वप्रथम मुलं नारे देतील, त्याच्या पाठीमागून तुम्हाला म्हणायचं आहे. Ready, one two three start.
Mahatma Gandhi जयंतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
महात्मा गांधी जयंतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
महात्मा गांधी जयंतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. लाल बहादूर शास्त्री जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा,
लाल बहादूर शास्त्री जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा,
लाल बहादूर शास्त्री जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे. महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे. लाल बहादूर शास्त्री अमर रहे, अमर रहे. लाल बहादूर शास्त्री अमर रहे, अमर रहे. लाल बहादूर शास्त्री अमर रहे, अमर रहे.
अहिंसेचे पुजारी,
महात्मा गांधी, महात्मा गांधी.
अहिंसेचे पुजारी,
महात्मा गांधी, महात्मा गांधी.
अहिंसेचे पुजारी.
महात्मा गांधी, महात्मा गांधी.
सत्याचे पुजारी,
लाल बहादूर शास्त्री, लाल बहादूर शास्त्री.
सत्याचे पुजारी,
लाल बहादूर शास्त्री, लाल बहादूर शास्त्री.
सत्याचे पुजारी.
लाल बहादूर शास्त्री, लाल बहादूर शास्त्री.
देशासाठी जगणारे,
थोर पुरुष, थोर पुरुष.
देशासाठी जगणारे,
थोर पुरुष, थोर पुरुष.
देशासाठी जगणारे.
थोर पुरुष, थोर पुरुष.
धन्यवाद. मी Bablu Gadawe, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत अशा प्रकारे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत अशा प्रकारे आपण थोर पुरुषांची ओळख करून घेत असतो. आणि ते थोर पुरुषांची ओळख करून घेतल्यानंतर त्यांनी देशासाठी कसं काय झटले, काय केले त्याचे आपण चिंतन मंथन करतो. म्हणून आता आपल्याला याच्यासाठी दोन चार वाक्य असं, दोन वाक्य असं म्हणावंसं वाटते. भारतातीलच नव्हे तर जगातील, भारतातीलच नव्हे तर जगातील लहान मुलापासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत प्रश्न विचारला की तुम्ही चालता बोलता हिंडता फिरता मानवी हिमालय कधी पाहिला काय, तर सर्वांच्या तोंडून होय असे उत्तर निघेल. असे थोर मानवी हिमालय म्हणजे कोण होते, तर पंडित आपले लाल बहादूर शास्त्री आणि महात्मा गांधी जयंती. हा महात्मा गांधी महात्मा गांधी तर यांच्या जयंतीच्या निमित्त आपण अशा प्रकारे त्याला एक मानववंदना दिली. तर ही मानववंदना देण्यासाठी आपण तुम्ही आम्ही सगळे एकत्र झालो, तर त्याबद्दलचं आपण आपण इथे भाषणे हे दिली. धन्यवाद. मी Bablu Gadawe, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. बोलो महात्मा गांधी की, महात्मा गांधी की, लाल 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 बहादूर शास्त्री की, लाल बहादूर शास्त्री की जय. गुरु, जय गुरु, जय गुरु.